महायुती सरकारमध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा समावेश झाला. त्या निमित्ताने मी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार या सर्वांना धन्यवाद देतो व यापुढे इथून पुढे ओबीसी समाज हा महायुतीच्या पाठीमागे उभा राहील हे आश्वासन देतो, थांबतो.
आपल्या सगळ्याचे आदरस्तंभ आणि शाहू फुले आंबेडकर विचाराचे प्रणेते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. याबद्दल आम्ही सगळेजण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार साहेब यांचा आम्ही अतिशय मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. माननीय भुजबळ साहेबांनी यापूर्वी ज्या जोमाने काम केलं, त्याच जोमाने ते यापुढील काळातही काम करतील, अशा सगळ्या सदिच्छा आमच्या त्यांच्या पाठीशी आहेत. त्याबरोबरच ओबीसी समाजावर जो काही अन्याय झाला असेल किंवा होऊ पाहत आहे, त्या अन्यायातून देखील भुजबळ साहेब पुन्हा एकदा वाचा फोडतील. आम्ही सगळे समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि आम्ही या ठिकाणी फटाके वाजवून, त्याचबरोबर पेढे भरून आनंद व्यक्त करत आहोत.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांची आज मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याबद्दल भुजबळ साहेबांचे प्रथमतः अकोले तालुका ओबीसी समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचंसुद्धा ओबीसी समाजातर्फे या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. आज छगन भुजबळ साहेब यांचा महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये जो निवड झालेली आहे, ते खरं म्हणजे सर्व महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा एकजुटीचा हा विजय आहे. हा एकजुटीचा विजय असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला वाटत होतं की आपल्याला आपला आपला नेता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाला पाहिजे. म्हणून मागच्या जी विधानसभा झालेली आहे, त्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजानं ही महायुतीला मतदान केलं आणि महायुतीमध्ये मतदान करून भुजबळ साहेब एक आमदार होऊन आमदार झाल्यानंतर त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाने प्रथम प्रचंड संघर्ष केला आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार आणलं. त्याबद्दल आपण या सर्व ओबीसी समाजाचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि त्यांचा जो निर्णय आहे तो निर्णय खऱ्याने उशिरा का होईना, पण एक समाजाला न्याय मिळालेला आहे. हा न्याय यापुढे पण चालू राहील. तुम्हाला सर्वांना.